कोडी व कूट प्रश्न यामध्ये ना आपण मगाशी बघितले, काल बघितले कॅलेंडरवरचे. आता ना अगोदर एक उदाहरण पाहिलं होतं भाग 1 मध्ये आपण की वैशाली डाव्या बाजूला आणि मानसी तिच्या उजव्या बाजूला, मध्ये रुपाली आणि तिसऱ्या नंबरला असं अशा एका दिशेने बसलेले आहेत, अशी उदाहरणं आपण पाहिली. आता ह्याच पद्धतीमध्ये ओळीमध्ये आणखीन एक काही उदाहरणं आहेत, ओळीमधले काही उदाहरणांचे एक पॅटर्न आहेत, ते आपण बघणार आहोत. आता बघा, पहिलं उदाहरण पाहूया. प्राची मुलींच्या ओळीत मध्यभागी उभी आहे, ही ओळ आहे. हा पहिला मुलगा आहे आणि शेवटचा मुलगा आहे. ह्याच्या मध्यभागी कोण आहे? प्राची आहे. प्राची मुलींच्या ओळीत मध्यभागी आहे. तिचा ओळीतील क्रमांक 51 आहे. कितव्या क्रमांकाला आहे ती? 51व्या क्रमांकाला आहे. ही मुलींची ओळ आहे. इकडे पहिली मुलगी आणि शेवटची मुलगी आणि त्याच्या मध्यभागी, मध्यभागी म्हणजे मधोमध 51 नंबरला प्राची आहे. तिचा क्रमांक 51 असेल तर ओळीत किती मुली असणार आहेत? बघा, 1 पासून 51 पर्यंत, बरोबर? हा मध्यभागी आहे ना, मग इकडे 50 असतील आणि इकडे 50 असतील. किती असतील? इकडे 50 असतील आणि इकडे 50 असतील. म्हणजे इथून 1 ते इथपर्यंत 50, मग 51, 52, 53, 54, 55, 56 असे इकडे 50 असतील, बरोबर? मग 50 आणि 50 किती झाले? 100. आणि ही 51 एक प्राची, बरोबर? किती मुली झाल्या त्या ओळीत? 101. पण हे गणिताच्या पद्धतीमध्ये म्हणजे ट्रिकनं आपण हे सोडवायचं. ती मध्यभागी आहे, बरोबर? मग तिचा क्रमांक किती आहे? 51 आहे. तिचा क्रमांक काय आहे? 51 आहे. मग 51 गुणिले 2 करायचं, किती झाले? बे एके बे, बे पंचे 10, 102, बरोबर? 102 मधनं 1 वजा करायचं, मग उत्तर किती आलं? 102 मधनं 1 वजा केल्यावर 101. म्हणजे त्या ओळीत किती मुली आहेत? 101. हे आपण गणिताच्या पद्धतीमध्ये सोडवलं, पण आपल्याला समजलं नाही, गणिताचं सूत्र आठवलंच नाही. तर असं करायचं, आकृती आखून घ्यायची, मध्यभागी ती आहे, समजा 9 नंबरला सार्थक आहे मध्यभागी, तर इकडं 8 असणार आहेत, इकडं 8 असणार आहेत, हे 8, हे 8, 16 आणि हा सार्थक एक 9 17, म्हणजे किती मुलं असणार आहेत? 17 असणार आहेत. आता तशाच पद्धतीमध्ये बघा, एका ओळीत मुलीचा क्रमांक दोन्हीकडून विसावा आहे. हे बघा, ही ओळ आहे, म्हणजे इकडून पण एका ओळीत एका मुलीचा क्रमांक दोन्हीकडून विसावा आहे, इकडून पण विसावा आहे, इकडून पण विसावा आहे, म्हणजे दोन्ही बागी मध्यभागीच आहे ना इथं पण. तर त्या ओळीत मुलींची संख्या किती? इकडून पण विसावा आहे आणि इकडून पण विसावा आहे, म्हणजे इकडे 19 मुलं असणार आहे, मुली असणार आहेत, इकडे 19 मुली असणार आहेत. 19 आणि 19 38, आणि ही मुलगी एक काय आहे 39. मग हे गणिताच्या पद्धतीमध्ये कसं शिकणार, कसं सोडवणार? एका ओळीत मुलीचा क्रमांक किती आहे? 20वा आहे. मग ओळीतील मुलींची संख्या काढायची, 20 गुणिले काय करायला लागणार आहे? 2 करावं लागणार आहे. किती झाले? 20 दोन्ही 40, आणि वजा ह्यातनं 1 करायचं, किती झाले? 39. म्हणजे यामध्ये किती मुली असणार आहेत? 39. काय करायचं? अमुक अमुक विद्यार्थी इतक्या इतक्या क्रमांकावर आहे, त्या इतक्या इतक्या क्रमांकाला गुणिले 2 करायचं, जे उत्तर येते त्यामधनं वजा 1 करायचं, तेच उत्तर आपलं असणार आहे त्या ओळीतील एकूण विद्यार्थ्यांची संख्या. लक्षात आलं? ओके.